या ठिकाणी मग आमच्या संगमेश्वर तालुक्यामध्ये ग्रामीण रुग्णालय स्वच्छता अभियान, त्याप्रमाणे आमच्या वाडीतील परचुरी गावातील रक्तदान शिबिर गेली 5 वर्षे सतत कार्यक्रमामध्ये आम्ही ते राबवत आहोत. स्वच्छता अभियान आम्ही गेली 9 वर्ष या ग्रामीण रुग्णालय असेल, जिल्हा परिषद शाळा असेल, अन्य गावातील मंदिर असतील, पाटबंधारे पाण्यामध्ये स्वच्छता असेल, ही सारे कामे या परचुरी गावातील Samaj seva mandal dudam Wadi या ठिकाणी ती सतत या आमच्या महिला अगदी स्वकष्टाने स्वखर्चाने त्या ठिकाणी जाऊन चांगल्या प्रकारे स्वच्छता करून आपल्या या कार्यक्रमात ते चांगलं योगदान देतात. मी दादा तुम्हाला आम्ही आवर्जून सांगतो की अशीच आम्ही आमच्याकडून या मंडळाकडून स्वच्छता असेल, मग विविध कार्यक्रम असतील, अशी सेवा आमच्याकडून घडून घ्यावी ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हाला सुद्धा या पुरस्काराच्या निमित्तानं वाढदिवसाच्या आमच्या मंडळाच्या वतीने शुभेच्छा देण्यासाठी खास करून गावावरून आणि मुंबईवरून उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी आमंत्रित करतो की शुभेच्छा देण्यासाठी. ठीक आहे, धन्यवाद.